यानंतर आपल्याला एक उद्यानाचं ऑनलाईन अनावरण करायचं आहे. titwala येथील उद्यान हे आपण नागरिकांसाठी लोकार्पण करणार आहोत. या लोकार्पणासाठी मी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना अशी विनंती करतो की हे लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ती कळ दाबून त्यांनी हे उद्घाटन करावं. हे उद्घाटन करावं.
titwala पूर्व 3.75 एकरवरील आधुनिक हरित उद्यानाचा आराखडा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका घेऊन येते titwala पूर्व येथे एक सुंदर हरित आणि आधुनिक उद्यान. 3.75 एकर म्हणजे जवळजवळ 15,100 तयार होत आहे. उद्यानातील खास आकर्षण 3500 देशी झाडांचं मानवनिर्मित जंगल, शोभेची फुलझाडं आणि सुंदर हिरवळ, नवा व्यायामासाठी उपकरणं, फिटनेस प्रेमींसाठी एक पर्वणी, ज्येष्ठ नागरिक कोपरा, निवांत गप्पा आणि हरित शांतता.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रयत्नातून आजचा या मांडा टिटवाळ्यातील हा आरक्षण क्रमांक 54 गार्डन आपल्या सर्वांसाठी खुला झालेला आहे आणि त्याचं लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री shivsena नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने झालेला आहे. आणि आता आपल्याला हा प्रत्यक्षात इथे एक लोकार्पण करायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, सर्व बच्चे कंपनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, उपस्थित सर्व इथे उपस्थित आहे. titwala प्रभाग क्रमांक 9च्या नगरसेविका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी उपमहापौर उपेक्षाताई भोईर, शक्तिवानजी भोईर, मोहना मंडळ अध्यक्ष परेशजी गुजरे, संतोषजी शिंगोळे, दीपक तांबळे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे राजपूत साहेब, इनामदार साहेब, आमचे दिलीप राठोड, विनोद देशेकर, शाखा प्रमुख अशोक चौरे, तामोरे सर, अनिल दुबे, आपले कैलासजी बाबडे यांच्या अथक मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने हे गार्डन झालेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, सर्व मान्यवर आणि सर्व 2 मिनिटं लक्ष द्या, आपण सगळ्यांनी गेट बाहेर यायचं आहे. एक फीत कापून आपण याचं आपल्या इकडनं एक लोकार्पण करूया.
जय महाराष्ट्र. मी विजयभाऊ मारुती देशेकर, shivsena उपशहर प्रमुख कल्याण. मी आज मांडा टिटवाळ्यातील अशा ठिकाणी उभा आहे की जी जागा सगळ्यांनाच, मग महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माझे बंधू असतील आणि खास करून बच्चे कंपनी, या सर्वांना आवडणारी एक जागा आहे. कित्येक वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून पाठपुरावा करत होतो की मांडा टिटवाळ्यात एक चांगलं गार्डन व्हावं आणि त्याला यश आलं आणि गेल्या जुलै महिन्यात 2024ला ह्या कामाला सुरुवात झाली आणि एक भव्य दिव्य गार्डनची उभारणी सुरू झाली. मी तुम्हाला सांगतो की अतिशय भव्य दिव्य हे जे गार्डन झालेलं आहे, याच बच्चे कंपनीला खेळायला खेळणी आहेत, ज्येष्ठ नागरिकांना चालायला मॉर्निंग वॉकसाठी जागा आहे, महिला वर्गांना बसण्यासाठी इथे अतिशय जबरदस्त असं पूर्णच म्हणजे सुखद अनुभव देणारा हा जो गार्डन आहे हा तयार झालेला आहे. ओपन जिम देखील आहे. आणि हे सगळं करत असताना मी खरं तर आमचे कल्याणचे लाडके आमदार विश्वनाथदादा भोईर आणि shivsena शहर प्रमुख कल्याण रवी पाटील साहेब यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करेन की यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आणि खरं तर हे गार्डन ज्यांच्यामुळे झालं त्या तत्कालीन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम आणि संजय जाधव सर जे उद्यान अधीक्षक आहेत आणि आता उपायुक्त आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली येथे खूप चांगलं काम झालं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे काम करून घेतलं. मला निश्चित मी सर्वांचं आभार आणि कौतुक करतो की आपल्यामुळे मांडा टिटवाळ्यात पहिल्यांदाच असं भव्य दिव्य गार्डन झालंय आणि खरं तर खूप सुंदर असं हे गार्डन आहे आणि बरेच दिवस हे तयार झालंय, परंतु बच्चे कंपनीला, ज्येष्ठ नागरिकांना उत्सुकता लागलेली की हे कधी सुरू होईल, तर ती आता प्रतीक्षा संपलेली आहे. रविवार 18 मे 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता या गार्डनचं लोकार्पण अनाथांचे नाथ, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे एक प्रेरणादायी नेतृत्व आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते हे गार्डनचं उद्घाटन होणार आहे. मी सर्व मांडा titwala परिसरातील सर्व नागरिकांना, बच्चे कंपनीला, ज्येष्ठ असतील सगळेच, सगळ्यांना विनंती करतो का आपण ठीक 5:30 वाजता इथे यायचं आहे, या गार्डनचा आनंद घ्यायचा आहे आणि याच्यानंतर देखील आपण स्वतः खूप चांगली निगा इथे राखायची आहे. आणि हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित जनतेसाठी जेवढी चांगली कामं करता येतील तेवढी निश्चित सन्माननीय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या निधीतून आम्ही करून घेऊ. आणि आपणास देखील विनंती आहे की हे जे गार्डन एवढं सुंदर जे बनलेलं आहे, तर हे गार्डनमध्ये जेव्हा तुम्ही याल तर निश्चित आपल्या घराच्या बाहेरचं अंगण जे असतं ते समजून त्याची निगा राखावी, कारण की एवढं सर्व चांगलं जे गार्डन आहे हे आपल्यासाठी आहे, त्यामुळे त्याची निगा ही आपण राखलीच पाहिजे. जसं आत्ता आहे तसं देखील ते वर्षानुवर्ष राहावं हे काम तुमचं आहे. त्याच्यामुळे परत एकदा तुम्हा सर्वांना 18 तारखेचं सायंकाळी 5:30 वाजताचं आग्रहाचं निमंत्रण देतो की आपण इथे यायचं आहे. ठिकाण तुम्हाला परत एकदा सांगतो, ठिकाण आहे titwala महोत्सवच्या मागच्या साईडला, ज्याला रस्ता आहे नारायण नगर घरांगण रोडच्या बाजूने. त्याच्यामुळे आपण जरूर जरूर यायचं आहे 5:30 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
सोनू, गाडीत चॉकलेट आहे ना. आपल्या घरचं अंगण समजून तुम्ही या गोष्टीत लक्ष द्यावं ही विनंती.
Opengym.
titwala मधील 54 क्रमांकाचं आरक्षण गार्डनचं आहे, त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि आजपासूनच ते सगळ्यांसाठी खुलं झालेलं आहे. माझी या मांडा titwala परिसरातील सर्व नागरिकांना, सुजाण नागरिकांना, मग ते ज्येष्ठ असतील, बच्चे कंपनी असतील, माता भगिनी असतील, सगळ्यांना एक विनंती आहे की एवढं सुंदर गार्डन जे आमचे सहकारी कैलासजी बाबडे आणि मनोज आंबेकर यांनी केलेलं आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. कारण की खरोखर बघा, बरेच कॉन्ट्रॅक्टर मी स्वतः बघितले, तुम्ही पण बघितले असणार, पण एवढं मन लावून काम, कारण की मी बऱ्याच वेळा इथे आलेलो आहे, त्याच्यामुळे मी बघितलं कशा पद्धतीने काम केलं आणि काही हे झालं. खरं तर एक छोटासा फक्त एवढंच सांगायचं आहे की ह्या कार्यक्रमासाठी आता पालघरच्या ज्या कलेक्टर आहेत, ज्या तत्कालीन कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त होत्या इंदुराणी जाखड मॅडम, ह्या असायला पाहिजे होत्या काय सर? कारण की खरं त्यांच्यामुळेच हे झालेलं आहे. कारण की महानगरपालिकेकडे तेवढा फंड नव्हता त्यावेळेला, जेव्हा आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, ताईंनी केला असेल, आम्ही केला असेल, सगळ्यांनीच केला असेल. मी असं बोलत नाही की बाबा आपणच, पण सगळ्यांनी पाठपुरावा केला. पण ज्या ज्या वेळा ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला त्या त्या वेळेला सांगण्यात आलं की फंड नाहीये. शेवटी मॅडमने आपल्याकडे रिंग रूटला जो बडोदा हायवे जो चालू आहे, बडोदा हायवे जो चालू आहे, त्या बडोदा हायवे वाल्यांकडनं काहीतरी एक वेगळा बक्षीस निधी असं काहीतरी ते करून घेतलं आणि 1 करोड 80 लाखाचा तो निधी मंजूर झाला. मला वाटतं मागच्या जुलै महिन्यात त्याची वर्क ऑर्डर निघालेली, जुलै महिन्यात त्याचं काम सुरू झालं. आम्ही मॅडमचा आणि संजय जाधव सर यांचा देखील सत्कार केलेला. पण आम्हाला पण वाटलं नव्हतं की एवढा सुंदर गार्डन आणि एवढा विलोभनीय गार्डन इथे होईल, पण तो गार्डन इथे झाला. आणि खरोखर सगळ्यांचंच आता ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. एक नागरिक म्हणून फक्त आपणास विनंती करतो की आपण ज्येष्ठ नागरिक असाल, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ राजकीय मंडळी असतील, कोणीही कुठल्याही पक्षाचे असतील, बच्चे कंपनी असतील, माता भगिनी असतील, त्यांनी फक्त इथे लक्ष द्यायचं आहे. कारण की आपल्या घरातला, मी नेहमी सांगतो, आपल्या घरातल्या अंगणचा जसा आपण सांभाळ करतो तसंच निगा इथे राखली तर मला वाटतं आपली म्हणजे आमच्या मुलांना, माझ्या नंतरच्या पिढीतल्या मुलांना हे गार्डन खूप चांगलं होईल. आणि खरोखर आपण सगळ्यांनी याची निगा राखलीच पाहिजे. इथे जर कुठला अनुचित प्रकार घडत असेल तर त्याची कल्पना आम्हाला द्या, पोलीस स्टेशनला द्या, शक्तिभाऊंना द्या. दुपारीच शक्तिवान भाऊचं आणि माझं बोलणं झालं, मला वाटतं पोलीस पण होते तेव्हा, PSI साहेब होते. मी त्यांना बोललो की एकदा आपण एक 2-4 दिवसात आपण तिथे जाऊ, त्यांना एक निवेदन देऊ की इथे जे गंजाडे असतील, दारू पिणारे असतील किंवा काय असतील, कोणालाही आढळलं ना, तुम्ही त्यांना अंगावर घेऊ नका. तुम्ही एकतर आम्हाला सांगा किंवा 112ला कळवा, मग बघू आपण काय करायचं आहे. पण शक्यतो असे प्रकार इथे घडले नाही पाहिजेत याची आपण देखील काळजी घेतली पाहिजे, खास करून ज्येष्ठ नागरिकांनी, कारण की ज्येष्ठ नागरिक हे CCTV प्रमाणे काम करतात. तुम्ही ह्या गार्डनचे एक प्रकारे CCTV आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याकडनं आम्हाला आणि 3 वर्ष यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे हे काम तर व्यवस्थित आहे, पण यांना खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडनं. आपणास परत एकदा सर्वांना खूप खूप या गार्डनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षण क्रमांक 54 बगीचा या वास्तूचं आणि या गार्डनचं उद्घाटन खरं तर त्यांच्या हस्ते झालंय, परंतु या गार्डनसाठी अनेकांनी प्रयत्न केलेले. खरं तर टिटवाळ्यात हा भव्य दिव्य गार्डन व्हावा याच्यासाठी सर्वच पक्षीयांची मागणी होती. खरं तर याच्यासाठी सर्वच पक्षीयांनी खूप पाठपुरावा केला आणि हा गार्डन या ठिकाणी आज आपल्या सर्वांसाठी, बच्चे कंपनीसाठी, ज्येष्ठांसाठी आणि आपल्यासाठी देखील सर्वांसाठी आज खुला झालाय. खरं तर खरंच अभिमान वाटतो की असा गार्डन ज्या ठेकेदारांनी बनवलं, खरं तर कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये काम करत असताना गेले 15 वर्ष चा अनुभव आहे, परंतु अशा प्रकारचं काम कधी महापालिकेच्या मार्फत, ठेकेदारामार्फत कधी होत नाही. खरंच बघून एकदम आनंद वाटला. आणि आज उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या माध्यमातून आम्ही आज जे ठेकेदार आहेत बाबडे आणि आंबेकर यांचा आम्ही मनापासून धन्यवाद मानतो आणि त्यांचा आम्ही आज सत्कार करण्यासाठी त्यांना विनंती करतो की बाबडे सरांचा सत्कार उपेक्षा भोईर यांनी करावं. तसंच आंबेकर सरांना विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. या मॅडम, त्यांच्या अर्धांगिनी आंबेकरांच्या. धन्यवाद सर.